कसली रूम आहे बघा की, डायरेक्ट हत्ती, जिराफ, उंटांचं बेड केलं. आम्ही आलेलो रत्नागिरीमध्ये गणपतीपुळे रोडला निवळी इथं डिओ रिगालो थीम रिसॉर्टला. थीम रिसॉर्ट उगच नाव दिलेलं नाही, तशा थीम पण केलेल्या आहेत. बघा की आता या अजिंठा एलोरा ही आमची रूम, इथं राहिलेलो कसं वाटतंय. बाकीच्या थीम पण दाखवतो, पण त्याच्या आधी खादीचं बघतो. खादीचं बरंच ऑप्शन आहे. मग कुणी काय घेतलं, कुणी काय खाल्लं. मी तर पराठ्यावर दणका दिला.
वाड्यावर चला.
बाबा, मुझे काश्मीर जाना है.
जानी, आता माझी पंजाबला जायची इच्छा आहे.
अशा भरपूर प्रकारच्या थीम इथं आपल्याला राहण्यासाठी केलेल्या आहेत. मग ते आपल्या राज्यातले असू देत किंवा वेगवेगळ्या देशातले असू देत. इथली पॅकेज पण प्रत्येकी 1800 पासून सुरू आहे. कपल असू दे, कुटुंब असू दे किंवा बारकी पोरं असू देत, राहिलं की खुश होऊनच जाणार. खादीचं काही वेगळं सांगायला नको. शाकाहारी मांसाहारी असं मांडूनच ठेवलेलं असते. आवडल ती घ्यायचं आणि दणकून द्यायचं. सकाळी लवकर उठून इकडे पूलला यायला मात्र अजिबात विसरायचं नाही. आम्ही लय मजा केली आणि फोटो बी काढलं. खिचिक खिचिक खिचिक. नाश्त्याला पण भरपूर प्रकारचं पदार्थ असं मांडून ठेवलेलं. चला आता नाश्ता करतो आणि निघतो. आता पुढच्या वेळी वेगळ्या थीमच्या रूममध्ये राहणार.